आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय बातम्यांनी सुरुवात करतोय. नरेश म्हस्के आणि तानाजी सावंत हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Raj Thackeray यांच्या निवासस्थानी सध्या नरेश म्हस्के हे नवनिर्वाचित ठाण्याचे खासदार आहेत, ते पोहोचलेले आहेत. तर तानाजी सावंत हे आमदार देखील पोहोचलेले आहेत. शिंदे गटाचे हे महत्त्वाचे नेते आहेत. नरेश म्हस्के आणि तानाजी सावंत हे सध्या Raj Thackeray यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी भेट घेत आहेत. या भेटीमागची जी कारणं आहेत ती अर्थातच येत्या काळात समोर येतील. मात्र मनसेनं आपल्या नाराजीबद्दल आणि ज्यावेळेला शपथविधी पार पडला त्यावेळेला आम्हाला बोलवण्यात आलेलं नाही याबद्दलची खंत बोलून दाखवलेली होती आणि त्यानंतर आपण बघतोय भेटीगाठी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. एकीकडे नवनिर्वाचित ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी ही भेट घेण्यासाठी ते जेव्हा पोहोचले तेव्हाची ही दृश्य आहेत. अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, नेमकी या भेटीमागची काही कारणं कळू शकलेली आहेत का? काही विशेष कारण आहे का?
प्रज्ञा, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली होती श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांना, त्यावेळेला ते दोघं जण Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी आवर्जून आले होते की तुमचा पाठिंबा आम्हाला असाच राहू दे ही विनंती करण्यासाठी. आता नरेश म्हस्के हे निवडून आलेले आहेत, ठाण्याचे खासदार ते बनलेले आहेत आणि त्यामुळे आभार व्यक्त करण्यासाठी ते Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी आले आहेत अशी प्राथमिक माहिती मिळाली. इतर काही राजकीय चर्चा त्यांच्यामध्ये होते का हे ज्या वेळेला नरेश म्हस्के बाहेर येतील आणि माध्यमांशी संवाद साधतील त्यावेळेला स्पष्ट होईल. मात्र जी प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार ते Raj Thackeray यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आले आहेत. त्यांच्यासोबत काही पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्यासोबत नरेश म्हस्के Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. नरेश म्हस्के आणि तानाजी सावंत हे इथे पोहोचलेले आहेत आणि ही भेट होतीये राजकीय स्वरूपाची अर्थातच भेट. मात्र ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका लागल्या, उमेदवारी जाहीर व्हायला खरं तर नरेश म्हस्के यांच्या नावाच्या खूपच उशीर झालेला होता. मात्र त्यानंतर ज्या पद्धतीनं Raj Thackeray यांनी पाठिंबा दर्शवला, बिनशर्त पाठिंबा हा नरेंद्र मोदींसाठी मी महायुतीला देतोय असं म्हटलं होतं आणि त्यानंतर महत्त्वाची सभा त्यांनी ठाण्यामध्ये सुद्धा घेतलेली होती आणि त्याचसाठी त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून आपण बघतोय एकीकडे तानाजी सावंत यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे, तर दुसरीकडे इथे स्वतः नरेश म्हस्के हे देखील पोहोचले. ठाण्याचे महापौर ही त्यांची ओळख, मात्र आता नवी ओळख त्यांना निर्माण झालेली आहे, मिळालेली आहे, ती म्हणजे आता ठाण्याचे खासदार म्हणून ते पुढचा 5 वर्षांचा कार्यकाळ पाहणार आहेत.